ते आपण सगळ्या पंडित dairy_farm कोण घेतल्या सनी भाईकून आणि सगळ्या टोटल एकही म्हैस माझ्या 8च्या खाली नाही, टोटल 8 प्लसच आहेत.
बरं बरं. बरं बरं.
आणि जनावराचं धुतलेलं, रोज साफसफाई केलेलं, ती पाणी मी वाया जाऊ देत नाही.
बरं. हां.
म्हणजे टोटल 10चा लॉट केला तर 90,000 रुपयामध्ये आपल्याला सनी बहिणं आम्हाला ते करून दिले.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो कसे आहात सर्वजण? तर शेतकरी मित्रांनो, आजचा हा देखील व्हिडिओ हा खरंच खूप महत्त्वाचा असणार आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण म्हैस पालन कशा प्रकारे केलं पाहिजे, म्हैस पालनातले बारकावे कोणकोणते आहेत आणि खरंच म्हैस पालन सध्याच्या घडीला परवडतंय का, तर याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आज आपण लातूर या ठिकाणी आलेलो आहे. तर इथं कशा प्रकारे म्हैस पालन हे शेतकरी करत आहेत, त्याचबरोबर जर तुम्ही म्हैस पालन करत असाल तर त्यामध्ये कोणकोणत्या अडचणी असतात, तर याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून ते एंडपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर आपण अजूनपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवर जर सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आज आपण लातूर या ठिकाणी योगेश पाटील यांच्या फार्मवरती आपण आलेलो आहे आणि तुम्ही साईडला बघू शकता एकदम असं म्हणजे प्रशस्त नियोजन या ठिकाणी आपल्याला दिसतंय. तर आता किती आहेत आपल्याकडे म्हशी, किती आहेत आता एकूण?
म्हशी माझ्याकडे टोटल 15 म्हशी आहेत.
15 म्हशी आहेत का?
हां,
बरं बरं. आणि मग कसं कधी आणलीत तुम्ही ह्या सगळ्या म्हशी?
हे पहिला लॉट मी विकून टाकला. ही लॉट आता मला आणून एक महिना दीड महिना झाला.
बरं बरं बरं. आणि किती किमतीपासून किती किमतीपर्यंत घेतलेत तुम्ही?
आता सरसकट आपल्याला इथं 1.5 लाखाला येऊन पडली सगळ्या खर्चासहित, पण तिथं आपल्या महाराष्ट्रापेक्षा म्हशी स्वस्त आहेत.
बरं बरं.
आता मला कोणती म्हैस आता ह्या तुम्हाला दाखवतो. ही जी म्हैस आहे,
हम्म, हम्म, हम्म.
ही जी म्हैस आहे पहिल्या नाही, 1,30,000ला म्हैस आणलेली आहे मी.
हम्म, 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 हम्म. बरं बरं बरं.
आणि आता सध्या 7 लिटर एका टायमाला दूध देते, 7 लिटर.
एका टायमाला 7 लिटर. बर
आणि ही म्हशी कोणत्या 1.40ला बसल्यात, कोणत्या 1.35, कोणत्या 1.20.
बर. हां हां हां. बर
आणि टोटल म्हशी 8 लिटर प्लस आहेत माझ्या टायमाला.
बर बर. आणि ह्या सगळ्या कुठून म्हशी घेतल्यात आणि किती लिटरपासून किती लिटरपर्यंत आहेत?
आता ही म्हशी जी आहे ते आपण सगळ्या पंडित dairy_farm कोण घेतल्या सनी भाईकून आणि सगळ्या टोटल एकही म्हैस माझ्या 8च्या खाली नाही, टोटल 8 प्लसच आहेत, 8 प्लसच आहेत.
बरं बरं बर बरं बरं. 8 प्लसच आहेत सगळ्या. बरं, ह्यांचं नियोजन कसं आहे, म्हणजे ह्यांचं कसं नियोजन करताय?
ह्यांचं बी नियोजन आपण जसं गाईचं नियोजन करतो तसंच नियोजन आहे.
बरं बरं. हं,
पुन्हा एका त्यांना बघा खाली बसायला मॅट टाकलेली आहे, वरी फॅन आहेत आणि सगळं व्यवस्थित आहे.
हं, हं. बरं बरं.
ह्यांना आजार नाही, काही नाही.
हं, हं, हं.
आणि मला हरियाणाहून घेऊन आल्यानंतर बी ह्यांना काही तकलीफ झालेली नाही, कारण मी सोबतच राहतो प्रत्येक.
बरं
आता 4 लॉट झालेत, मला अनुभव आलाय तिकडला.
बरं बरं बरं. हां
पहिल्या लॉटला मी तसंच केलतो, गाडी महाग सोडून पुढे आलतो.
हां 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 हां
मग ती थोडं मला ही झाल्यानंतर पुन्हा बाकीच्या जी लॉटला आहे मी सोबतच राहिलो, त्याच्यामुळे मला इथं पुन्हा काहीच प्रॉब्लेम आला नाही.
हां. बरं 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 बरं. सनी पंडित बद्दल काय सांगाल, म्हणजे व्यवहार वगैरे चांगला आहे का तिथला त्यांचा?
एकदम 100% चांगला डोळे झाकून व्यवहार करायची माणसं आहेत.
तर पाटील साहेब, आणखीन याच्या पुढचा असा प्रश्न आहे की मग सध्याला आपलं जे एकूण क्षेत्र आहे तर हे किती गुंतलं ह्या सगळ्याला?
इथं माझं सगळं जवळपास 1.5 एकर मध्ये गुंतलं शेडचं, 1.5 ते 2 एकर गुंतलेलं आहे.
बर बर बर.
आणि ही कशामुळे जास्त गुंतलं, कारण मला इथं थोडी जमीन असल्यामुळं.
हम्म
आणि मी काय करतो, ही जी सगळं शेडचं पाणी आहे जनावराचं धुतलेलं, रोज साफसफाई केलेलं, ती पाणी मी वाया जाऊ देत नाही.
हम्म. बर बर.
आणि असं नाली केली आहे आणि ती दंडानं पाणी जात आहे, रोज एक काकरीला घासाला ती सोडायचं.
हम्म. डायरेक्ट शेतात. बर बर बर.
आणि उन्हाळ्यामध्ये बी पाण्याची अडचण आली तर आपल्याला जनावर तर पाणी पाजावं लागतं, धुवावं लागतं.
हम्म, हम्म.
मग त्या धुतलेल्या पाण्यावर माझा घास तेवढा इथलं 2-4 एकर रान भागतंय.
बरोबर. आता पाण्याचा काय काय सोर्स आहे मग तुमच्याकडे आता सध्याला?
पाण्याचा आपल्याकडे एक विहीर आहे, एक बोर आहे.
विहीर आणि बोर आहे.
बोर आहे.
आणि आता हे जे पुढचं जे प्रशस्त दिसतंय हे सगळं मुक्त गोट आहे.
हा,
आता मंडळी तुम्ही देखील बघू शकता. तर याच्यात कसं म्हणजे गाई सोडता का म्हशी ह्याच्यात सोडताय?
ह्याच्यात गाई म्हशी असं कोणचंही सोडायचं. जेव्हा आपल्याला समजा आज गाई सोडायच्या तर टोटल गाई सोडायच्या आणि पुन्हा गाय दुसऱ्या दिवशी म्हशी सोडायच्या.
हां. बर बर. हां. बर बर. म्हणजे आलटून पालटून.
मग आलटून पालटून ही करायचं.
बर बरं.
हां.
आता म्हशी म्हैस जे आहेत ह्या म्हशींचं तुम्ही कधीपासून करताय, म्हशींचं जे संगोपन आहे ते?
म्हशीचं बी पहिल्यापासूनच करतो का. पहिलं कसं होतं, 10 एक गाई, 10 एक म्हशी असं राहायचं.
हम्म, हम्म, हम्म. बर.
मग आपल्या इथल्या म्हशीवाचं कसं भाकड काळ भरपूर आहे आणि दुधाची कॅपॅसिटी कमी आहे.
बरोबर. हां हां. हम्म, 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 हम्म.
4-5 लिटर दूध देते आणि लय झालं 1-2 महिने दूध देते, लगेच माझ्यावर आलं तिला भरवलं की पुन्हा एक टायमावर येते.
हां हां हां.
आणि पुन्हा इथं जर म्हैस घ्यायचं गेलं तर 1.20 1.25 30च्या खाली नाही.
बरोबर आहे.
आणि तिकडं म्हैस आपल्याला 1.30ला बसायले आणि एका म्हशीला फक्त 9,000 रुपये भाडं येते तिथून यायला.
हां हां हां. हां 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 हां.
म्हणजे टोटल 10चा लॉट केला तर 90,000 रुपयामध्ये आपल्याला सनी बहिणं आम्हाला ते करून दिले ट्रान्सपोर्टचं भाडं.
हम्म. बरं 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 बरं.
तर 9,000 रुपयामध्ये एका म्हशीला 9,000 भाडं पडतं.
हम्म, हम्म, हम्म.
असं 10चा लॉट केलं तर 90,000 रुपये, म्हणजे 90,000त गाडी येते.
बरं.
आणि जर समजा कोण सर्वसाधारण आपले शेतकरी असले तर दोघं तिघांनी मिळून समजा 3-3 3-3 म्हशी घ्यायच्यात तर तिघं जण जाऊन मिळून एक 10चा लॉट आणले तर अजून ते स्वस्तात पडतं.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. हां. तर मंडळी या ठिकाणी बघू शकता, पाटील साहेबांनी पंडित dairy_farm हरियाणा या ठिकाणाहून म्हशींचा त्याचबरोबर गायांचा देखील लॉट आणलेला आहे. तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटद्वारे सांगा. जर अजूनपर्यंत आणखीन जर आपल्या या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूयात अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय जवान जय किसान, धन्यवाद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.